नमस्कार, आवड तुमची आमची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी नंदिनी. चला आज आपण गावाकडे कसे अगदी पारंपरिक पद्धतीने बनवते बनवतात तशी आंबट चुका शेपची गरगटा भाजी कशी बनवायची ते आपण पाहूया. चवीला अगदी अप्रतिम चवीची, न खाणारे सुद्धा आवडीनं खातील. कशी बनवायची ते आपण पाहूया. एक पेंडी शेपची, एक पेंडी चुका घेतला, स्वच्छ निवडून घेतली. हे आता आपण दोन पाण्याने भाज्या धुवून घ्यायच्या आहेत स्वच्छ. कधी पण भाज्या पहिलं सुरुवातीला धुवूनच घ्यायच्या आहेत, नंतर चिरायच्या आहेत. चिरून धुतल्यानंतर त्यातले महत्त्वाचे घटक निघून जातात, त्यामुळे आपण सुरुवातीला भाज्या धुवूनच घ्यायच्या आहेत. तरीही मी भाज्या सुरुवातीला धुवून घेते. चाळणीमध्ये पाणी नितळण्यासाठी ठेवायचं आहे. पातेलं घेऊन पातेल्यामध्ये छोट्या वाटीनं अर्धी वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी तूर डाळ टाकून हे बा डाळ धुवून धुवून घेतली. ग्लासभर पाणी टाकून ही डाळ शिजायला ठेवली गॅसवरती. आता भाजी चिरून घेते मी. बारीक चिरून घ्यायची आहे. शेपची भाजी चिरते. गावाकडे तरी हमखास ही भाजी बनवली जाते, आंबट चुका शेपची भाजी. चव मात्र वेगळीच असते गावाकडच्या भाजीची, अप्रतिम चवी चवीची भाजी आहे ही. तर भाजी चिरून घेतलेली आहे. आंबट चुका पण टाकला, शेपची भाजी मिक्स करून घेते भाजी. नंतर दुसऱ्या गॅसवरती ही पातेलं ठेवते, झाकून ठेवते. कमी गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची आहे झाकून. तवा गॅसवरती ठेवून शेंगदाणे अर्धी वाटी टाकले. आपल्याला साहित्य भाजीला लागणारं आता भाजून घेऊत. हिरव्या मिरच्या भाजून घेऊत. थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. भाजल्यात मिरच्या काढून घेते. मिरच्यामध्ये आठ नऊ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा मी मीठ हे आता वाटून घेऊत. वाटून घेतलेलं आहे. भाजी शिजलेली आहे. पळीने असं घोटून घ्यायचं आहे हटून. नंतर दोन दोन चमचे बेसन पीठ टाकलं, हिरव्या मिरचीचा ठेचा, जाडसर शेंगदाण्याचं कूट. जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आपल्याला जे भाजी खाताना अधूनमधून जाडसर शेंगदाणे घासामध्ये लागल्यावर भाजी ग खमंग लागते. तर ही भाजी मी कढईमध्ये काढून घेतली. पातेलं गॅसवरती ठेवलं. तीन चमचे तेल टाकून एक चमचा मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकले. जिरे तडतडल्यानंतर ठेसून घेतलेला जाडसर लसूण टाकला. कढीपत्ता टाकले. तांबूस कलर आल्यानंतर लसणाला हे भाजी आपण टाकायची आहे पातेल्यामध्ये. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा लाल मिरची पावडर. ठेचा तिखट नव्हता त्यामुळे मिरची पावडर टाकलेले आहे. हे पाच दहा मिनिट आता कमी गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकली. हे झाले आपली आंबट चुका शेपची गरगटा भाजी तयार. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून पहा.